विधानसभा निवडणूक 4 महिन्यांवर आल्याच्या पार्श्वभूमीवर आता विधानसभे निवडणुकीच्या अनुषंगाने नेते मंडळींनी तयारीला सुरुवात केली आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघातही नेते मंडळींनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. दरम्यान आता या विधानसभा निवडणुकीतून करमाळ्याचा आमदार कोण होणार याच्या चर्चाही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने रंगत असल्याचे गावोगावी दिसून येत आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जुनेच नेते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये दिसणार असल्याचे स्पष्ट आहे. कारण तेच नेते आता पुन्हा एकदा निवडणुकीची तयारी जोरदारपणे करत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यान तालुक्यातील प्रमुख राजकीय गटांचे नेते विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभा राहणार हे निश्चित असतानाच काही नवे चेहरेही विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपले नशीब आजमावणार हे देखील आता दिसून येऊ लागलेले आहे. दरम्यान करमाळा विधानसभा निवडणुकीमध्ये नेमके काय होईल, मतदार कोणाला साथ देतील हा विषय सध्या चर्चेत येऊ लागलेला असतानाच एक महत्त्वाचा मुद्दाही पुन्हा एकदा समोर येऊ लागला आहे. तो म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे नेमके कोणते आदेश देतील किंवा ते नेमके कोणते विचार समोर आणतील यावर देखील येथील निवडणुकीचा निकाल अवलंबून राहू शकतो, ही शक्यताही आता समोर येऊ लागलेली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत देखील मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रभाव टाकणारा ठरला होता हेही समोर आलेले आहे. दरम्यान आता विधानसभा निवडणूक होत असताना सोशल मीडियामधून जर काहीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर वेगवेगळ्या समाज माध्यमांमधून आता आमदार मनोज जरांगे पाटील सांगतील तोच होईल असा सूर देखील उमटू लागलेला आहे. या पार्श्वभूमीवरच विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांची कोणती भूमिका असणार त्याचा थेट इफेक्ट करमाळा विधानसभा मतदारसंघातही दिसून येऊ शकतो ही दाट शक्यता आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत नाव न घेता पाडलं, आता विधानसभा निवडणुकीत नाव घेऊन पाडणार असं वक्तव्य नुकतंच मनोज जरांगे पाटील यांनी केलेले असून तो थेट इशारा समजण्यात येत आहे. दरम्यानच जरांगे पाटील यांचा तो इशारा आणि त्या अनुषंगानेच विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण होणारा विचार याचे अवलोकन केले तर आगामी विधानसभा निवडणुकीला मनोज जरांगे पाटील यांची भूमिका निश्चितपणे महत्त्वाची राहील असे करमाळा विधानसभा मतदारसंघातूनही दिसून येत आहे. दरम्यान आपल्याला याबाबत काय वाटते, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नेमके काय होईल ते तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.